नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज कडेगाव इथे सोनहिरा केसरी हे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मित्रांनो, या सोनहिरा केसरी मैदानामध्ये जेव्हा आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी बकासूर सेमीसाठी पायाला खाली जातो तेव्हा समालोचक बघा काय बोलले ते.
आणि या सेमीमध्ये
सर, यात कोण कोण आहे, कोण कुणासोबत लढणार आहे, काठे की टक्कर आहे, ठकास ठक आहे.
कोण कोणासोबत आहे हे सगळ्यांनी पाहिलंच, पण लक्षात घ्या, ज्या बैलानं अखंड महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलं, सगळे म्हणले देशी आहे, हा देशी नाही, दिसायला तोंडाला फक्त देशी आहे, मागं बघितलं तर सगळा खिलार आहे. आणि खिलार जातच शेवटपर्यंत पळतोय, कारण बऱ्याच जणांनी अनुमान बांधले होते हे काळ कमी पडणार आहे, पण त्यानं सगळे अनुमान सगळी समीकरण मोडीत काढली. असा मुळशीकरांचा बकासूर खाली आहे. वळा सात वळा.
मित्रांनो, मूर्ती लहान पण कीर्तिमान असलेल्या या सप्त हिंदकेसरी बकासूरने संबंध महाराष्ट्राला वेड लावून सोडले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.